रामकृष्ण हरी. भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. उद्या असणाऱ्या नवरात्र उत्सवानिमित्त सुंदर चालीचे सुंदर भजन तुम्हा सर्वांसाठी आपण सादर करत आहोत. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी. हातामध्ये आहे तिच्या त्रिशूल बाण, हातामध्ये आहे तिच्या त्रिशूल बाण, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. नऊ दिवसाची ग नऊ ही माळा, नऊ दिवसाची ग नऊ ही माळा, सुहासिनी करतात तुझा सोहळा, सुहासिनी करतात तुझा सोहळा.
आईची माया अपरंपार, आईची माया अपरंपार, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. सिंहावर बैसून पहातीचा थाट ग, सिंहावर बैसून पहातीचा थाट ग, दृष्टीला मारी ती भक्ताला तारी ग, दृष्टीला मारी ती भक्ताला तारी ग. आईची माया अपरंपार, आईची माया अपरंपार, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. उंच उंच पर्वत तुझी खोल खोल दरी, उंच उंच पर्वत तुझी खोल खोल दरी, दर्शन दे ग आई आले तुझ्या गदारी, दर्शन दे ग आई आले तुझ्या गदारी. अज्ञान बाळाला जवळ करी आज, अज्ञान बाळाला जवळ करी आज, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान, आई जगदंबेची मूर्ती किती छान. असेच नवनवीन अभंग भजने ऐकण्याकरिता आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.